अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून नदी किनारा क्रियाकृती करून घ्या. नदी बोलल्यावर नदीच्या आत, किनारा बोलल्यावर बाहेर उडी मारायची आहे. त्यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर पाण्याचा उपयोग या विषयावर मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा. जसे पाणी कसे असते, पाणी कोठून मिळते, पाण्याचे आपण काय करतो, पाण्याची बचत कशी करू शकतो इत्यादी. यानंतर टिपटिप पाऊस झोझो वारा बालगीत करून घ्या. आता मुलांना पाण्यात बुडणाऱ्या आणि तरंगणाऱ्या वस्तूंचा प्रयोग करून दाखवा. यानंतर कागदाची बोट बनवण्यास शिकवा. शेवटी गृहपाठ तपासा. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून व्यायाम करून घ्या. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता मुलांना पझल सोडवण्यास शिकवा. त्यानंतर मुलांना अरे हे सगळं कोणी खाल्ले गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले अवश्य विचारा. आता स्टापूचा खेळ खेळा. शेवटी कुटुंबातील सर्वांना जेवणात काय आवडतं हे माहिती करून येण्याचा गृहपाठ द्या. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. यानंतर मुलांकडून होला होप रिंग फिरवण्याची क्रियाकृती करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा.
यानंतर उपलब्ध साहित्यामधून कमी-जास्त शिकवा. आता या रे या सारे या गप्पा गोष्टी मारूया बालगीत करून घ्या. यानंतर सोपे शब्द वाचण्याची क्रियाकृती करून घ्या. आता मुलांकडून बोल भाई कितने क्रियाकृती करून घ्या. शेवटी गृहपाठ तपासा.
मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.